स्पॅनिश रेमेडीज हे सगळे हर्बल प्रोडक्ट आहेत, तर नक्की यूज करा आणि तुमची प्रतिक्रिया आम्हापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.
पुणेकरांसाठी एक चांगली बातमी. नैसर्गिक घटकांवर आधारित सौंदर्य आणि आरोग्यवर्धक उत्पादनांची शृंखला स्पॅनिश रेमेडीज इन्स कडून आता पुण्यात उपलब्ध झाली आहे. या कंपनीने प्रेमाने साकारलेले आणि विश्वासाने ग्राहकांपर्यंत पोहोचविण्याचे ध्येय बाळगून एकूण सतरा नैसर्गिक उत्पादने पुणेकरांच्या सेवेत सादर केली आहेत. या उत्पादनांमध्ये हर्बल साबण, onion hair oil, vitamin C cream, skin serum, aloe vera wax powder, मच्छर रिफिल आणि कॉम्बो पॅक यांसारखी अनेक प्रीमियम प्रोडक्ट समाविष्ट आहेत. स्पॅनिश रेमेडीजची सर्व उत्पादने शंभर टक्के नैसर्गिक घटकांपासून तयार केली असून आंतरराष्ट्रीय गुणवत्ता मानकांनुसार प्रमाणित आहेत. पुण्यातील MoryaEnterprises, तपकीर गल्ली, बुधवार पेठ येथे या उत्पादनांचे अधिकृत वितरण सुरू झाले आहे. संपर्कासाठी तुम्ही पुढील नंबरवर फोन करू शकता: त्र्याण्णव शून्य नऊ सत्याहत्तर चौऱ्याऐंशी अडुसष्ट तसेच शहात्तर सहासष्ट त्र्याण्णव सत्याहत्तर पंच्याऐंशी. स्पॅनिश रेमेडीज, नैसर्गिकता, गुणवत्ता आणि टिकाऊपणाचा एक सुंदर मिलाफ. धन्यवाद. Pune twenty four news, Jayashree Nimble.
मी स्पॅनिश रेमेडीज I N C त्याचे प्रोप्रायटर रत्नाकर पाटील. अं, आम्ही हे प्रॉडक्ट कॉस्मेटिकचे जे आहेत ते अहमदाबादमध्ये बनवतो आणि बाकीचे जे प्रॉडक्ट्स आहेत, जसं आमचं स्प्रे आहे, रिफिल्स आहेत आणि हँडमेड सोप आहे, हे आम्ही बेंगलोरला प्रोडक्शन करतो याचं. आणि आता सध्या आम्ही महाराष्ट्रासाठी अं, मोर्या एंटरप्राइजेसला काम दिलेलं आहे, त्याची ओपनिंग करण्यासाठी आज या ठिकाणी आलेलो आहोत.
काय तुमचे प्रोडक्ट्स?
कॉस्मेटिकमध्ये जेवढे ब्युटी पार्लरसाठी लागणारे प्रॉडक्ट्स आहेत, लेडीजसाठी जे प्रॉडक्ट लागतात ब्युटी पार्लरचं आहे आणि सोप डिव्हिजन मधून सोप डिव्हिजन आहे. पूर्ण टोटल रेंज आहे त्याच्यात. फोर्टी नाईन प्रॉडक्ट आम्ही कॉस्मेटिक मधून देतोय.
प्रोडक्टची नाव?
हा, प्रॉडक्टमध्ये त्याच्यामध्ये जसं ओनियन ऑइल आहे आमच्याकडे, वॅक्स करण्यासाठी तीन प्रकारमधून प्रॉडक्ट लॉन्च केलेले आहेत. ब्युटी पार्लरसाठी आमच्याकडे बाकीचे सगळे सॅलेनिक्स आणि ग्लो येण्यासाठी जे आहेत ते त्याच्यामधून वेगळे झिरो पॉईंट वन पर्सेंट पासून झिरो पॉईंट पंधरा पर्सेंट पर्यंतचे आम्ही मेकअपसाठी प्रॉडक्ट बनवलेले आहेत, जे पर्टिक्युलर रेग्युलर मला जिंदगीमध्ये लेडीजला लागतात, जेंट्सला लागतात, ते प्रॉडक्ट आम्ही त्याच्यामध्ये बनवतो.
त्यातलं वेगळेपण काय आहे?
ह्याच्यामध्ये केमिकल नाही, बिना केमिकलचे आहेत, त्याच्यामुळे त्याचा लॉंग लाईफ यूज आहे. बॉडीवर तुमच्या इफेक्ट होणार नाही, तुमच्या त्वचेला त्याचा त्रास होणार नाही, कुठल्याही गोष्टीचा त्याचा साईड इफेक्ट त्याच्यावर होणार नाही.